नमस्कार, मी seema पाटील, Marathi Khadya Padarth या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत भाजणीची कोथिंबीर वडी. कोथिंबीर वडी आपल्याकडे सगळीकडे केली जाते, पण कोथिंबीर वडी करण्याची पद्धत मात्र प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी आहे. पद्धत जरी वेगवेगळी असली तरी गंमत अशी आहे, कोणत्याही पद्धतीने केली कोथिंबीर वडी तरी ती खमंगच होते, कारण कोथिंबीरमध्ये स्वतःचा असा एक स्वाद आहे. म्हणूनच आपण सगळ्या पदार्थांमध्ये कोथिंबीर घालतो आणि आपले पदार्थ स्वादिष्ट करतो. आज आपण भाजणीचं पीठ घालून सोप्या पद्धतीने कोथिंबीरीची वडी करणार आहोत, खमंग आणि चुरचुरीत. चला सुरुवात करूया. कोथिंबीर वडी करायला आपण आता सुरुवात करूया. त्यासाठी मी एक कोथिंबीर घेतली आहे. ही कोथिंबीर मी एक जुडी घेतली होती आणि ती स्वच्छ धुवून आणि एका कॉटनच्या कापडावरती असे वाळवून घेतली आणि नंतर मी ती छान बारीक कापून घेतलेली आहे. त्याच्यात पाणी राहता कामा नये कोथिंबीरीमध्ये. आपण आज कोथिंबीर वडी भाजणीच्या पिठाचे करणार आहोत. हे भाजणीचं पीठ घेतलं आहे, लागेल तसं मी वापरणार आहे कोथिंबीर वडीसाठी. जिरं मी अर्धा चमचा वापरणार आहे. धणा पावडर आहे ती अर्धा चमचा वापरणार आहे. गरम मसाला आहे हा, तो अर्धा चमचा वापरणार आहे. धणा पावडर आहे ही मी एक चमचा अर्धा चमचा वापरणार आहे. हळद आहे, हळद अर्धा चमचा वापरणार आहे. हे लाल तिखट आहे ते मी 1 चमचा वापरणार आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आपण तीळ वापरणार आहोत. मी पाववाटी हे तीळ घेतलेले आहेत आणि 1 चमचा मी हे आलं लसूण आणि 2 मी म्हणजे 10-12 पाकळ्या लसणाच्या, 1 इंच आलं घेतले आणि 2 लवंगी मिरच्या घेतल्या, त्याचं वाटण घेतले. ह्याच्यातला 1 चमचा मी वापरणार आहे. हा मी खाण्याचा सोडा घेतला तर 1 चिमूट मी वापरणार त्याच्यातला. आणि हे मीठ लागेल तसं वापरणार आहे. साखर मी पाव चमचा वापरणार आहे. साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला हवी असेल तर वापरा, नाही वापरली तरी चालेल. आणि आपण वडीमध्ये 1 चमचावर तेल वापरणार आहोत. वडी करायला आता सुरुवात करूया. कोथिंबीर वडी करायला आपण सुरुवात करूया. कोथिंबीर आपण आधीच बारीक करून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये मसाले टाकूया आपण. अर्धा चमचा हळद टाकू, अर्धा चमचा जिरं टाकूया. लाल तिखट मी 1 चमचा टाकणार आहे, तुमच्या आवडीनुसार कमी अधिक तुम्ही घालू शकता. धणा पावडर मी अर्धा चमचा टाकणार आहे. गरम मसाला अर्धा चमचा टाकते मी. तीळ मी 1 चमचा ह्याच्यामध्ये घालते आणि आपण बाहेरून पण लावणार आहोत तीळ. मीठ अर्धा चमचा टाकते आहे मी.
साखर मी पाव चमचा टाकते. मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला टाकायची नसेल तर तुम्ही नाही टाकली तरी चालेल. ही आलं लसूण आणि हिरवी मिरची याची पेस्ट आहे, ती मी 1 चमचा भरून टाकते. 1 चमचा, 1-1.5 चमचा मी तेल टाकते आहे, साधं आपलं खाण्याचं तेल आहे. आता हे आपण सगळं मिक्स करून घेऊया. कोथिंबीरमध्ये मॉइश्चर असतं, त्यामुळे मसाले मीठ वगैरे टाकलं की तिला पाणी सुटतं. 1-2 मिनटं आपण मिक्स करून घेऊया. जरा ओलसर होते कोथिंबीर आणि मग आपण त्याच्यामध्ये भाजणीचं पीठ घालणार आहोत. यावेळेला मी तांदळाचं पीठ घेतलेले नाही आहे, कारण आपण ही भाजणीच्या पिठाची आपण कोथिंबीर वडी करणार आहोत. भाजणीच्या पिठामध्ये सगळ्या डाळी, तांदूळ सगळं असतं, म्हणून मी सेपरेट तांदळाचं पीठ घेत नाही आहे. पण तुम्ही जर भाजणीच्या पिठाऐवजी बेसन वापरणार असाल तर तुम्ही मात्र कोथिंबीर वडी खुसखुशीत होण्यासाठी 1 चमचा तांदळाचं पीठ घ्यायचं. आता मी ही भाजणीचं पीठ याच्यामध्ये आधी 2 चमचे घेते, 2-3 चमचे आधी घालते आणि 1 चिमूटभर मी खायचा सोडा जो मी सांगितला तो 1 चिमूट फक्त मी घालते त्याच्यामध्ये. आणि आता हाताने आपण हा सगळं एकत्र करूया. वडी करण्यासाठी असं मोठ्या तोंडाचंच भांडं घ्यायचं, म्हणजे आपल्याला मिक्स करायला इझी पडतं. आपलं हे मिक्सिंग होईपर्यंत मी गॅसवरती पाणी उकळायला ठेवलेलं आहे, कारण आपल्याला ही उंडे करून त्याचे वाफवून घ्यायचे आहेत आणि मग ती तळायची आहे. पाणी अगदी थोडंसं असं घ्यायचं हातावरती आणि ते मिक्स करायचं. एकदम डायरेक्ट त्या ह्याच्या पिठामध्ये पाणी घालायचं नाही, हातावर थोडं थोडं अगदी घ्यायचं आणि मग ते पिठामध्ये घालायचं. आपण कोथिंबीर वडीमध्ये जास्त असं पीठ घालणार नाही आहे भाजणीचं, कारण आपल्याला कोथिंबीरीचा स्वाद, वडीला कोथिंबीरीचा स्वाद आला पाहिजे. आपण खूप जास्त पीठ घातलं तर कोथिंबीरीचा स्वाद येणार नाही, कोथिंबीरीची चवसुद्धा लागणार नाही. म्हणून आपण पीठ कमी आणि कोथिंबीर जास्त अशी आपण कोथिंबीर वडी करणार आहोत. आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. मी साधारण पाव वाटी मला पाणी लागले त्याला, फक्त पाव वाटी. आणि मी भाजणीचं पीठ आहे ते मी 5 चमचे घेतलेलं आहे. तर तुम्हाला तुमच्या कोथिंबीरवरती अवलंबून असतं कमी अधिक पिठाचं प्रमाण. मला 5 चमचे लागलेलं आहे. आता मी त्याचे उंडे करून घेते. हाताला जरा तेल लावते आणि त्याचे उंडे करून घेते.
दोन भाग करते मी त्याचे आणि दोन उंडे करते मी त्याचे. आणि आपल्याला वाफवत ठेवायचे ते, तर सारख्या आकाराचे मी दोन उंडे करून घेते त्याचे. असे लांबट आकाराचे असे दोन उंडे करून घेऊया आणि ते वाफवत ठेवायचे आहेत. आणि आपलं जे तीळ आपण अर्धे थोडे ठेवलेले ना, ते मी वरून जरा लावते. सारख्या आकाराचे आपण हे असे उंडे करून घेतलेले आहेत. आता हे वाफवत ठेवूया आपण. मी हे कुकरमध्ये पाणी घेतलं, एक पेला पाणी घातलेलं आहे आणि त्याच्यावरती ही मी चाळण ठेवलेली आहे, ती स्टीम करून घेणार आहे आपण हे दोन उंडे, म्हणून त्याच्यासाठी मी तयार करून घेतलेली आहे. पाण्याला उकळी आलेली आहे, त्याला स्टीम आलेली आहे. आणि ह्याला मी थोडंसं पाणी हे आपलं तेल लावून घेतलेलं आहे की उंडे त्याला चिटकता कामा नयेत म्हणून मी थोडंसं तेल घातलेलं आहे. आता हे उंडे आपण ह्याच्यावर ठेवूया, जरा दूर दूर ठेवायचे. तुम्ही कुकरच ठेवलं पाहिजे असं नाही, कोणत्याही भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आणि त्याच्यावरती काहीतरी एखादी ताटली किंवा एखादा पेला उपडा ठेवायचा आणि त्याच्यावरती चाळण ठेवायची. चाळण नसेल तर आपल्याला किसणी तरी असतेच, किसणी उलटी ठेवून त्याच्यावरती हे उंडे ठेवले तरी चालतात. आणि मग ते झाकून ठेवायचं. आता हे एक 15 मिनटं मी हे मीडियम गॅसवरती मी हे वाफवून घेणार आहेत हे उंडे. गॅस मीडियम आहे माझा आणि हे 15 मिनटं मी वाफवून घेणार आहे. आपली 15 मिनटं झालेली आहेत, तर आता मी झाकण काढून बघते. आपले उंडे पण खूप फुगून असे मोठे झालेले आहेत. आता गॅस घालवते मी आणि आता हे आपण थंड करत ठेवूया आणि थंड झाल्यानंतर त्याच्या वड्या कापून घेऊया. मी हे आता काढून इथे बाहेर घेते. आपले हे उंडे मी बाहेर काढून ठेवलेले आहेत, असे फुगून मोठे झालेले आहेत बघा, म्हणजे याचा अर्थ ते शिजलेले आहेत. आता आपण ते थंड करायचे एक 5-10 मिनटं आणि थंड झाल्यानंतर त्याच्या वड्या कापायच्या आणि मग आपण तळायच्या आहेत त्या. थंड होऊ दे एक 10 मिनटं. 10 मिनटं झालेली आहेत. आपले उंडे पण थोडे थंड झालेले आहेत. थंड झाल्याशिवाय ते कट करायचे नाही, नाहीतर त्याच्या वड्या नीट पडत नाही. आता मी त्याच्या वड्या पाडून घेते. तुम्हाला कशा लहान मोठ्या पातळ किंवा जाड कशा पाहिजेत ना तशा तुम्ही वड्या पाडायच्या. मी थोड्या जाड ठेवते. आपल्या ह्या वड्या कापून झालेल्या आहेत. आता आपण त्या शालो फ्राय करणार आहोत.
डाएट कॉन्शियस असतात त्यांनी असंच खाल्लं तरीसुद्धा त्या टेस्टी लागतात, तळायची वगैरे पण काही गरज नाही. पण आपण आज शॅलो फ्राय करून घेणार आहे, डीप फ्राय नाही, शॅलो फ्राय करून घेऊया. आपण आता वड्या तळून घेऊया. मी कढईखाली गॅस लावते. आपण डीप फ्राय नाही करणार आहोत, शॅलो फ्राय करणार आहोत. थोडंसं मी तेल घालून घेते याच्यामध्ये. तेल तापलं की मग आपण त्याच्यामध्ये वड्या सोडणार आहोत. आता आपण एक एक करत ह्याच्यामध्ये तेल तापलेलं आहे, वडी सोडूया. गॅस स्लो करूया. स्लो गॅसवरतीच त्या तळायच्या, नाही एकदम फास्ट गॅस ठेवल्या तर ते जळून जातील. 1 मिनिटाने आपण हे आता उलटूया. कोथिंबीर वडीला किती छान रंग आलाय आपल्या. तर दुसरी बाजू पण आपण उलटून घेऊया. कोथिंबीर वडी आपली झालेली आहे, आपण ते काढून घेऊया. असा आता दुसरा घाणा घालूया. उरलेल्या पण आपण तळून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर पातळ पातळ पण आपण कापू शकतो. प्रत्येकाच्या आवडीप्रमाणे कोथिंबीरीची वडी कापायची. आपल्या कोथिंबीरीच्या वड्या अशा गच्च झालेल्या नाहीत बघा, अशा उबगुत झालेल्या आहेत, एकदम असं खुसखुशीत. त्याचा ॲपिअरन्स वरून कळतंय की त्या एकदम खुसखुशीत झालेल्या आहेत. म्हणजे जास्त पीठ घालायचं नाही वडीमध्ये. जास्त पीठ घातलं का नुसतं पीठ पीठ लागतं, कोथिंबीरीचा स्वाद येत नाही. म्हणून कोथिंबीरीची वडी करताना कोथिंबीरीचं प्रमाण नेहमी जास्त ठेवायचं आणि पिठाचं प्रमाण कमी ठेवायचं. आपल्या वड्या झालेल्या आहेत, आपण शॅलो फ्राय केल्या आहेत, कमीत कमी तेलामध्ये केलेल्या आहेत त्या वड्या तळून झालेल्या आहेत. आता आपण त्या काढूया, गॅस घालूया. आता जरा थंड होऊ दे, मग आपण त्या सर्व करूया. आपल्या खमंग आणि चुरचुरीत कोथिंबीर वड्या तयार झालेल्या आहेत. आता आपण त्या सर्व करूया. आपण त्या आता सॉस बरोबर खाणार आहोत आणि जोडीला वेफर्स आहेत. किती सुंदर दिसत आहेत आपल्या वड्या.
आपल्या या सुंदर खमंग आणि चुरचुरीत कोथिंबीर वड्या तयार झालेल्या आहेत आणि आपण त्याच्यामध्ये भाजणीचं पीठ वापरलं आहे, त्यामुळे त्या आणखीनच खमंग आणि चुरचुरीत झालेल्या आहेत. मी तुम्हाला ही तोडून दाखवते. हे बघा, पटकन तुटते, अजिबात वेळ लागत नाही, कारण आपण त्याच्यामध्ये पीठ कमी आणि कोथिंबीर जास्त घातली, त्याच्यामुळे ही एकदम अशी छान खुसखुशीत झालेली आहे आपली वडी. कोथिंबीर वडी हे पॉप्युलर स्नॅक आहे, ते दिवसाच्या कोणत्याही वेळेला खाल्लं जातं. म्हणजे सकाळी ब्रेकफास्टबरोबर पण खातात कोथिंबीर वड्या, तसंच दुपारच्या चहाबरोबरसुद्धा कोथिंबीर वड्या खातात. आता बाजारामध्ये भरपूर आणि ताजी कोथिंबीर येते. तुम्ही या पद्धतीने कोथिंबीर वडी नक्की करून बघा आणि तुमच्या काही कॉमेंट्स असतील त्याही मला कळवा. तुम्हाला जर एखादी Recipe करून पाहिजे असेल तर तेही मला कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या शनिवारी, तोपर्यंत नमस्ते.